दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
ChatGPT AIच्या धर्तीवर आज व्यावसायिक आणि कौशल्य शिक्षणाला महत्त्व असून त्यानुसार अध्यापकांनी आधुनिकतेची कास धरत विद्यार्थ्यांना शिक्षण द्यावं. शिक्षण आणि पदवीचा उपयोग केवळ नोकरीसाठी नव्हे तर देशाच्या उन्नतीसाठी आणि समृद्धतेसाठी व्हायला हवा, असं मत नॅशनल एज्युकेशनल टेक्नॉलॉजी फोरम, नवी दिल्लीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे यांनी व्यक्त केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा 21वा वर्धापन दिन समारंभ थाटात साजरा झाला. सकाळी 8 वाजता कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सकाळी 10 वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहामध्ये पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या समारंभाला मुख्य अतिथी म्हणून नॅशनल एज्युकेशनल टेक्नॉलॉजी फोरम, नवी दिल्लीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे यांनी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी आमदार गोपीचंद पडळकर, HSNC Mumbai विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर हेमलता बागला यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत केलं. याप्रसंगी प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांनी विद्यापीठाच्या प्रगतीचा आढावा व्यक्त केला. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा हा यंदाचा प्रतिष्ठेचा आणि मानाचा जीवनगौरव पुरस्कार पंढरपूर येथील पालवी संस्थेच्या संस्थापिका श्रीमती मंगलताई शहा यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. रोख 51,000 रुपये, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी विविध पुरस्कारांचंही वितरण करण्यात आलं. या प्रसंगी जीवनगौरव पुरस्कार मानपत्राचं वाचन सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी केलं. या प्रसंगी जीवनगौरव पुरस्कार प्राप्त मंगलताई शहा यांनी विद्यापीठाच्या या सन्मानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमात विद्यापीठ संकेतस्थळावरील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अध्यासन केंद्राच्या वेब पेज लिंकचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला विद्यापीठाच्या विविध प्राधिकरणाचे सदस्य, प्राचार्य, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे आणि प्राध्यापिका श्रुती देवळे यांनी केलं, तर आभार प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.